संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड म्हणून आरोप होत असलेला वाल्मिक कराड मंगळवारी एकतीस डिसेंबरला पुण्यामध्ये सरेंडर झाल्यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यामुळे सीआयडीचे पोलीस सध्या वाल्मिक कराडची चौकशी करत आहे. पोलीस कोठडी सुनावल्यानंतर वाल्मिक कराडला बीडमधल्या जेलमध्ये पाठवण्यात आलं, पण जेलमध्ये पाठवल्यानंतर कराडची तब्येत बिघडली अशी माहिती समोर आली. यासोबतच अटक होण्यापूर्वी वाल्मिक कराड नेमका कुठे कुठे फिरत होता याची सुद्धा माहिती सीआयडीच्या तपासात समोर आली. दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सापडले नसल्यामुळे मस्साजोगच्या गावकऱ्यांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. वाल्मिक कराड सरेंडर झाल्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कोणकोणत्या गोष्टी घडल्या समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. नऊ डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांची निवृत्तपणे हत्या करण्यात आली. या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर गंभीर आरोप. एवढंच नाही तर संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून हे दोघेही जण फरार आहे. यातला वाल्मिक कराड तब्बल बावीस दिवसानंतर एकतीस डिसेंबरला मंगळवारी तो सीआयडीला स्वतःहून सरेंडर झाला, तर सुदर्शन घुले आणि त्यांचे इतर दोन साथीदार अजूनही फरार आहे. सीआयडीला सरेंडर झाल्यानंतर वाल्मिक कराड यांची तपासणी करत त्याला पोलीस चौकशी झाल्यानंतर एकतीस डिसेंबरच्या रात्री केजच्या सत्र न्यायालयासमोर त्याला हजर करण्यात आला. वाल्मिक कराडचे वकील मात्र वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी द्यावी अशी मागणी करत होते, पण सरकारी वकिलांनी केलेल्या युक्तिवादानंतर न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर वाल्मिक कराडचा खुनाशी काही संबंध आहे का याचा सुद्धा तपास करणार आहे. वाल्मिक कराडला चौदा दिवसाची कोठडी सुनावल्यानंतर त्याची तब्येत खाणावली आहे. वाल्मिक कराडला यापासूनच शुगरचा त्रास आहे. त्यातच त्याने सरेंडर होण्यापूर्वी सकाळी नाश्ता केला नव्हता. तसेच सरेंडर झाल्यानंतर त्यानं रात्रीचं जेवण बरोबर केलं नव्हतं. त्यानंतर बुधवारी त्याने सकाळपासून नाश्ता केला नाही, पण पोलिसांनी जास्त आग्रह केल्यानंतर त्याने अर्धी पोळी खाल्ल्याचं बोललं गेलं. वाल्मिक कराडला यापासूनच मधुमेह आणि रक्तदाबाचा देखील त्रास आहे. त्यात त्याने व्यवस्थितपणे जेवण घेतलं नसल्याने त्याची तब्येत बिनवल्याचं सांगण्यात आलं. आता वाल्मिक कराडवर औषध उपचार सुरू करण्यात आले असे पोलिसांनी स्पष्ट केले. जास्त तब्येत बिघडल्याने वाल्मिक कराडला श्वास घेण्याचा सुद्धा अडचण आली. त्यामुळे वाल्मिक कराडला ऑक्सिजन किट सुद्धा लावण्यात आलं. हे सर्व प्रकरण पाहून वाल्मिक कराड हा आपली चौकशी टाळण्यासाठी आजारी पडण्याचं नाटक करतो का असे आरोप त्याच्यावर होतात. कारण आजारी म्हटल्यानंतर वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येईल आणि त्यातूनच तो चौकशीपासून वाचू शकेल अशी शक्यता कराडला वाटत असल्यानं हे सगळं नाटक सुरू आहे असल्याचा आरोप सुद्धा केला जातोय. या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.